नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे तो शेवटचा दिवा. त्या वाड्याच्या देवघरात एक दिवा आहे. तो कुणीतरी लावलेला नसतो आणि जो तो विझवतो त्याचं आयुष्यही त्याच दिव्यासारखंच अचानक संपतं. पन्हाळे गावाच्या सीमेवर उभा असलेला जोशीवाडा गेली पंचवीस वर्ष बंद होता. गावकऱ्यांनी त्याकडे पाहणंही बंद केलं होतं. कारण म्हणे तिथल्या देवघरात रात्रीचे बारा वाजले की एक दिवा स्वतःहून पेटतो आणि सकाळीपर्यंत घरात काहीतरी एक जागं होतं. मुंबईतून आलेला सिद्धांत जोशी त्या घराचा एकुलता एक वारसदार. तो वाड्या विकण्यासाठी आला होता, पण त्याला कुणी सांगितलंच नव्हतं की त्या घरातला शेवटचा दिवा त्याच्या भविष्याचं दरवाजाच आहे. हा दिवा फक्त प्रकाश देत नाही, तो काहीतरी अंधारात बंदिस्त ठेवतोय. आणि एकदा का तो विझला की भूतकाळ आणि वर्तमान यांची रेषा पुसली जाते. तर तुम्ही तयार आहात का त्या वाड्याच्या देवघराचं दार उघडायला? सिद्धांत जोशी एक यशस्वी आर्किटेक्ट, मुंबईत गगनचुंबी इमारतींच्या छायेत वाढलेला, आधुनिकतेवर विश्वास ठेवणारा, विज्ञानावर आधारित निर्णय घेणारा माणूस. पण वडिलांच्या अचानक निधनामुळे त्याला गावाकडे कोकणातल्या पन्हाळे या लहानशा गावात परत यावं लागलं. बालपणात ज्या वाड्यात काही वर्ष घालवल्या तो वाडा आता धूळ खात पडलेला असतो. जोशीवाडा. गावात पाऊल टाकतानाच त्याला काहीसं वेगळं जाणवलं. गावकरी त्याच्याकडे कुतूहलाने आणि थोड्याशा भीतीने पाहतात. तो कुणाला काही विचारायच्या आधीच कुणीतरी हळू आवाजात कानात सांगतो, जोशीवाडा उघडू नका, विशेषतः देवघरात पाऊल ठेवू नका, तिथं एक दिवा आहे. सिद्धांत या इशाऱ्याला हसण्यावारी नेतो. त्याच्या दृष्टीने ही सगळी अंधश्रद्धा, गावातली जुनाट समजूत. पण त्याचं मुख्य उद्दिष्ट वेगळंच असतं. वडिलोपार्जित वाडा विकायचा आणि त्या संपत्तीचं काय ते नंतर बघायचं. तो वाडा उघडतो. जाडजूड झाडांच्या सावलीत लपलेला, काळ्या दगडी भिंतीने बनलेला एक काळ गाजवलेला वाडा, पण आता ओसाड, धूळ आणि कोळ्यांच्या जाळ्यांनी व्यापलेला. तरीही त्यात एक प्रकारचं भारलेपण आहे, जणू काही भूतकाळ अजूनही तिथे जिवंत आहे. घरात फिरता फिरता तो देवघराजवळ जातो. बंद दरवाजा. त्याला आठवतं तिथं एक दिवा आहे. हा विचार डोक्यातून जातो, पण तो दरवाजा उघडतो.
इथून पुढे सुरू होतो एक रहस्यपूर्ण प्रवास, वास्तव आणि अज्ञाताच्या सीमेरेषेवर. सिद्धांत घर साफ करत असतो. वर्षानुवर्ष बंद असलेल्या वाड्याच्या कोपऱ्यात धूळ, कोळ्यांची जाळी आणि एक प्रकारची जडशब्द शांतता भरून राहिलेली असते. पण त्याच्या नजरेतून एक गोष्ट सुटत नाही. मागच्या बाजूला असलेलं एक बंद दार. ते इतर दारांपेक्षा वेगळं असतं. जड लाकूड, काळसर झाकण आणि दाराच्या वर छोटासा कळस. देवघराचं दार. जणू काही ते दार स्वतःच काहीतरी लपवतंय. तो हळूहळू पुढे सरकतो. दाराच्या हाताळीला हात लावताच एक गारवा जाणवतो, विचित्र थंडी. तो दार उघडतो, जणू एखादं सीलबंद गूढ उघडतोय तसं. दार उघडल्याबरोबर एक गुडघाभर धूळ उठते. आत एक छोटीशी खोली, वळचणीला तांब्याचं एक जुनं दिवटं आणि त्यातला दिवा विझलेला. पण त्याभोवती हवेत एक थंडावा आहे. एक थोडीशी कंप पसरते त्याच्या अंगभर. काहीतरी अस्वस्थ करताय त्याला, पण तो स्वतःला शांत ठेवतो. हा सगळा मनाचा खेळ असेल, तो स्वतःला बजावतो. तो देवघराचं दार बंद करतो आणि बाहेर येतो. पण त्या रात्री काहीतरी घडतं. घरात वीज नसते, वीज खांब तुटलेला असतो. तरीही एका क्षणी त्याला देवघरातून उजेड दिसतो. आश्चर्यचकित होऊन तो देवघराजवळ जातो. आत डोकावताच त्याला धक्काच बसतो. दिवा पेटलेला असतो. स्थिर ज्योत, न हलणारी, न फडफडणारी. जणू कोणी तिला जाणीवपूर्वक पेटवून ठेवलंय. पण घरात तर कोणीच नसतं. तो फक्त पाहत राहतो. त्या दिव्याच्या निखाऱ्यांमधून जणू काही अंधार पाहत असतो. काहीतरी जागं झालंय, काहीतरी त्याच्या परतण्याची वाट पाहत होतं. त्या रात्री सिद्धांत झोपेत असतो, पण मन शांती नाही. हवेत एक विचित्र थंडी आहे, जणू एखादं अदृश्य ओझं घरभर पसरलेलं आहे. अचानक दार हलताना ऐकू येतात. कुठे संत चर्र असा आवाज, कुठे घरकुलांची किरकिर, खिडक्यांचे पडदे थरथरतायत आणि देवघराच्या दिशेने एक मंद अस्पष्ट सूर येत राहतो. न संगीत, न शब्द, फक्त एक आर्त कंप. तो घाबरत उठतो आणि देवघराकडे जातो. दरवाजा उघडाच. तो दिवा पुन्हा पेटलेला असतो. त्याची ज्योत स्थिर, पण त्याभोवती अंधार अधिक गडद झालेला. सिद्धांत घाईने पुढे होतो आणि तो दिवा विझवतो. तेवढ्यात त्याच्या मागे काहीतरी हलतं. तो वळतो. त्याच्या पाठीमागे एक सावली उभी आहे. ती पूर्णपणे मानवी नसते. उंच, कृश आणि धुसर. ती न हलता फक्त उभी असते, पण तिच्या अस्तित्वानेच खोली थरथरत असते. आवाज येतो, ना पुरुषाचा ना स्त्रीचा, पण खोल, गूढ आणि अनादी अनंत वाटणारा.
हा दिवा शतकांपासून पेटत आहे. तो विझला म्हणजे काहीतरी जागं झालंय. सिद्धांत निशब्द उभा राहतो. त्याच्याभोवती सावल्यांचे खूळ सुरू झालेले असतात. दुसऱ्या दिवशी गावातला एक म्हातारा त्याला भेटतो, गणपत काका. ते म्हणतात,
तुझ्या आजोबांनी एका तांत्रिकाच्या आत्म्याला देवघरात अडकवलं होतं. त्याची शक्ती दिव्याच्या तेजात बंदिस्त होती. दिवा विझला की आत्मा मुक्त होतो.
सिद्धांत हसतो, पण त्याचं मन हलकं होत नाही. रोज रात्री त्याला स्वतःचे विचित्र स्वप्न पडतात. दिव्याजवळ बसलेली एक बाई, आरशात विकृत चेहरा आणि फोनमध्ये येणारे मेसेज, दिवा परत पेटव, तो यंत्र आहे, सीमा आहे. तो फोन झटकतो, पण मेसेज येतच राहतात. सिद्धांत देवघरात तपासायला जातो. तिथे त्याला जमिनीखाली एक जुनी वही सापडते. त्यात लिहिलंय, हा दिवा म्हणजे एक यंत्र आहे. तो एक तांत्रिक सीमारेषा आहे. प्रकाश असतो तोपर्यंत आत्मा अडकलेला असतो. तो विझला की तो मोकळा. सिद्धांतभोवती मृत्यूची छाया फिरू लागते. गावातले कुत्रे त्याच्या घरासमोर रडू लागतात. भिंतींवर हातांचे ठसे दिसतात आणि त्याला स्वतःचा चेहरा आरशात ओळखूही येत नाही. तो दिवा पेटवण्याचा प्रयत्न करतो, पण यातलं तेल सुकलेलं असतं. तो बाजारात जातो, पण कोणत्याही दुकानात त्याला तिळाचं तेल मिळतच नाही. एक म्हातारी बाई सांगते, तो दिवा मानवाच्या तेलावरच पेटतो. रात्री घरभर काळोख पसरतो. फोन, दिवे सर्व काही बंद. केवळ देवघरातलं दिवटं आणि त्यात एक अस्पष्ट हात दिसतो आणि आवाज येतो, तू आता इथून जाऊ शकत नाहीस. दिवा विझवला आहेस. आता अंधार तुझ्याशी जोडला गेलाय. सिद्धांत एक चुकलेली क्रिया उलटवायचा प्रयत्न करतो. वहीत लिहिल्यानुसार तो स्वतःच्या रक्ताने दिवा पेटवतो. एक क्षणभर सर्व शांत होतं, पण मग घर थरथरायला लागतं. भिंतींवर रक्तांच्या रेघा, आरशातून बाहेर पडणारा चेहरा आणि एक गुंज, खूप उशीर झालाय. सकाळी गावकरी येतात. सिद्धांत गायब. घर बंद, पण देवघरातला दिवा परत स्वतःहून पेटलेला. गावकरी पुटपुटतात, हा दिवा शेवटचा नव्हता, तो पुढच्यासाठी चेतावणी आहे. सिद्धांत देवघर साफ करत असताना एक जुनी पोथी सापडते. काळ्या कातडीने बांधलेली, पानं तपकिरी आणि कुरकुरीत झालेली. त्यात एक भयावह गोष्ट लिहिलेली असते.
हा आत्मा तांत्रिक नागनंदचा आहे. मृत्यूपूर्वी त्याने आपल्या आत्म्याला एका यंत्रात, दिवट्यात बंद केलंय. जो कोणी त्या दिव्याशी छेडछाड करेल त्याच्या शरीरावर नागनंद हक्क सांगेल. सिद्धांच्या हातातून पोथी थोडक्यात सुटते. त्याला काही दिवसांपासून जाणवत असलेली अस्वस्थता आता अधिक स्पष्ट होते. त्याने मन, आठवणी, विचार सारं काही जणू थोडं थोडं झपाटल्यासारखं जातंय. त्याच दरम्यान गावात एक नवीन तरुण ऋषभ फोटोग्राफीसाठी आलेला असतो. त्याला जोशीवाड्याची रचना, गूढता आणि वातावरण खूपच आकर्षित करतं. एक दिवस तो देवघराचे काही फोटो घेतो. नंतर रात्री त्याने ते फोटो लॅपटॉपवर पाहायला सुरुवात केली. तेव्हा त्यातील एका फोटोने त्याला गारठून टाकलं. फोटोमध्ये देवघरात उभा असलेला सिद्धांत दिसतो, पण त्याचा चेहरा संपूर्ण वेगळा. डोळे खोल, चेहऱ्यावर एक विकृत हसू आणि एक अंधाराने व्यापलेलं भेसूर तेज. ऋषभ मागे सरकतो. त्याला जाणवतं सिद्धांत अजूनही तिथं आहे, पण त्याचं शरीर आता नागनंदचं आहे. ऋषभ पोथी वाचत राहतो आणि एक अचानक सत्य उलगडलं जातं. जोशी घराणं फक्त जमीनदार किंवा विद्वानांचं नाही, तर एका प्राचीन तांत्रिक कुलाचं प्रतिनिधित्व करणारं घराणं होतं. याच कुलाने शतकांपूर्वी नागनंद सारख्या भयानक तांत्रिकाचा सामना केला होता आणि त्या संघर्षातूनच निर्माण झाली एक वंश परंपरा. दर काही दशकांनी या कुलात एक वंशज जन्म घेतो, ज्याचं आयुष्य नागनंदाचं पुनरागमन रोखण्याच्या हेतूने बांधलेलं असतं. पण पुढे एक चेतावणीही लिहिलेली असते. दिवा विझला तर तो वंशज आधी नष्ट होतो आणि मग नागनंद मुक्त होतो. ऋषभच्या अंगावर हे ऐकून शहारा येतो. सिद्धांत तोच का तो वंशज? आणि त्यानेच दिवा विझवला होता. त्यानंतर ऋषभच्या भोवती अघटित गोष्टी घडू लागतात. आरशात मागे सावल्या दिसू लागतात. झोपेत एखादं हसणं ऐकू येतं. त्याच्या शरीरावर विचित्र जखमा दिसू लागतात. जणू कोणीतरी त्याला एका अदृश्य जाळ्यात ओढतोय, पण तरीही काहीतरी त्याला तिथून जायला थांबवतंय. कारण आता तोच त्या दिव्याचा नवा रक्षक आहे. दिवा पुन्हा पेटला आहे. नागनंद अजून पूर्ण मुक्त झालेला नाही, पण रक्षणासाठी निवडलेला आता ऋषभ आहे. एक अज्ञात युद्ध पुन्हा सुरू होत आहे, सावळ्यांच्या काळ्यातून उजेडाच्या झगाट्याकडे. ऋषभ देवघराच्या जमिनीखालच्या दालनात उतरतो. तिथं एक चक्र फिरत असलेलं यंत्र, रक्ताने लिहिलेल्या मांडल्या आणि एक गुंजणारा मंत्र. तिथून एक फाटक उघडतं आणि त्यातून तो दिवा घेऊन निघतो. पण मागून एक आवाज येतो, तू दिवा नेलास, आता अंधार तुझ्या मागे येईल.
ऋषभ ते गाव सोडतो. तो आता मुंबईत असतो. त्याच्या रूममध्ये एक छोटं देवघर आहे. तिथं तो दिवा ठेवतो. रात्री तो उठतो, दिवा पेटलेला असतो. त्याच्या आरशात त्याला सिद्धांत दिसतो, पण त्याचा चेहरा आता पूर्ण अंधारात झाकाळलेला आहे. ऋषभ फक्त एवढंच म्हणतो, हा शेवटचा दिवा नाही, ही फक्त सुरुवात आहे. काही दिवे फक्त प्रकाश देत नाही, ते सावल्या जाग्या करतात.